नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत. मंडळी, काल दिनांक 14 जून 2024 रोजी भाळवणी येथे भव्य bailgada शर्यत मैदान पार पडलं. मंडळी, कालच्या भाळवणी मैदानामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले होते, पण कालचं भाळवणी मैदान हे काही कारणास्तव अर्ध्या मैदानातच रद्द झालं. तर मंडळी, कालच्या भाळवणी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bkasur पळाला आणि हिंद केसरी सर्जाही पळाला. कालच्या भाळवणी मैदानामध्ये गट क्रमांक 1 मध्ये डोळ्याचे प्राण फेडणारी व जबरदस्त आणि काटाकीर लढत झाली. आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा आणि लाखो दिलो की धडकन मोहलशेठ धुमाळ यांचा सप्तहिंद केसरी बकासुर या दोन्ही नंदीमध्ये काटाकीर लढत भाळवणी मैदानामध्ये गट क्रमांक 1 मध्ये झाली. सप्तहिंद केसरी बकासुर विरुद्ध हिंद केसरी सर्जा गट क्रमांक 1 मध्ये लढत झाली. त्या लढतीचा निकाल घेतला हिंद केसरी सर्जाने आणि सप्तहिंद केसरी बकासुरची कालांतराने कालच्या भाळवणी मैदानामध्ये गटाला हार झाली. नक्की 100% ह्याच कारणामुळे कालच्या भाळवणी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरची हार झाली. नक्की काय कारण आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मंडळी, सप्तहिंद केसरी बकासुर हारला म्हणून मी कारण देत नाही, पण नक्कीच प्रत्येकाचा नंदी हा जबरदस्त पळत असतो. पण नक्कीच बकासुर कालच्या मैदानामध्ये नक्की का हारला आपण थोडक्यात जाणून घेऊया. लाखो शरदप्रेमी बकासूरवरती प्रेम करतात आणि बकासुर मैदानामध्ये हारला तर लाखो शरदप्रेमी हे नाराज होतात. तर मंडळी, कालच्या भाळवणी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरची नक्की या कारणामुळे हार झाली. म्हणजेच बकासुर हा 2-3 दिवसाच्या गॅपवरतीच मैदानामध्ये पळत असतो, पण कालच्या भाळवणी मैदानामध्ये बकासुर पळाला तर 7-8 दिवसाच्या नंतर मैदानामध्ये पळायला आला, त्यामुळे बकासुर कालच्या भाळवणी मैदानामध्ये हारला. मंडळी, नक्कीच बकासुर जर 2 किंवा 3 दिवसाच्या आरामावरती असला आणि तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी मैदानामध्ये जर बकासुर उतरला ना, नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने बकासुर मैदानामध्ये पळताना दिसतो. आणि बकासुर किंवा 5-6 दिवसाच्या आरामावरती असला आणि 7व्या किंवा 8व्या दिवशी मैदानामध्ये जर पळताना दिसला, बकासूरचा आपल्याला पळ हा कमीच दिसतो. कारण की बकासूरला सवय पडेल आहे 2 किंवा 3 दिवस आरामावर आणि तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी मैदानामध्ये पळवायचा. तर बकासुर नक्कीच कालच्या मैदानामध्ये ह्याच कारणामुळे हारला. बकासुर 6-7 दिवस आरामावरती होता आणि 7व्या दिवशी मैदानामध्ये आला. नक्कीच बकासुर जर 2 दिवस आरामावर असला आणि तिसऱ्या दिवशी मैदानामध्ये आला तर चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या वेगाने मैदानामध्ये धावतो. नक्कीच हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे, याच्यामध्ये हार जीत होतच राहते. येणाऱ्या मैदानामध्ये बकासुर कमबॅक करेल आणि सर्जाने काल बकासूरची गाडी मारली. सर्जाचं खूप खूप अभिनंदन आणि बकासूरला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. बघूया कोणत्या मैदानामध्ये सर्जा आणि बकासुर येतील. धन्यवाद.